या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
ये मांगकर नहीं मिलता, उसका छीनना पड़ता है.
सनातन हिंदू धर्म की.
इतक्या साऱ्या अत्याचाराला पाहून सुद्धा ज्याचं रक्त खवळत नसेल, जिस हिंदू की नसें न फड़की, खून न खौले सीने का, भारत माँ का पूत नहीं वो होगा किसी कमीने का. जय हिंद.
बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज वरुड शहरात सकल हिंदू समाजतर्फे हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू बांधवांचा मराठी शाळेच्या प्रांगणातून सावता चौक, केदार चौक, पांढुर्णा चौक, तहसील कार्यालय या मार्गावर जनसमुदाय पाहायला मिळाला. वरुड शहरातील व्यापारी बांधवांनी आपली दुकाने यावेळी बंद ठेवलेली होती.
आज सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. नेमकं आपल्यासोबत योगेश भाऊ घारड आहे, काय सांगू शकाल सर?
आज जो वरुड तालुक्यातील सकल हिंदू समाज एकत्रित झालेला आहे, त्यामधून हिंदू जागत आहे अशी अनुभूती होत आहे. हा आजचा मोर्चा, महामोर्चा जो होता, या कोण्या समुदायाच्या विरोधात अजिबात नव्हता. आपली शक्ती दाखवण्यासाठी इथपर्यंत की आम्ही मुस्लिम लोकांना सुद्धा, जे राष्ट्रभक्त आहे, देशभक्त आहे, त्या लोकांना सुद्धा आवाहन केले होते की जो बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे त्याच्या विरोधामध्ये मोर्चा निघत आहे, निषेध म्हणून तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी व्हावे. आणि काही प्रमाणात लोक सहभागी झाले सुद्धा. पण हा बांगलादेशचा जो अत्याचार पाहिला आपण, त्या अत्याचाराला पाहिल्यानंतर भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये माणसाचं रक्त खवळलं पाहिजे. आणि इतक्या साऱ्या अत्याचाराला पाहून सुद्धा ज्याचं रक्त खवळत नसेल, जिस हिंदू की नसें न फड़की, खून न खौले सीने का, भारत माँ का पूत नहीं वो होगा किसी कमीने का. जय हिंद.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने जाहीर मोर्चा करण्यात आला. या संदर्भात आपले इंद्रभूषण सोंडे आहे, नेमकं काय सांगू शकाल सर?
बांगलादेशमध्ये आमच्या हिंदूंवर, आमच्या हिंदूंच्या मंदिरावर हमले होत आहे. त्या हमल्याला विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळं वरुड तहसीलमधून सगळे हिंदू धर्मीय लोक एकवटलेलो आहोत आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आता केदार चौकामध्ये जात आहोत. त्या ठिकाणी आम्हाला आदरणीय खासदार बोंडे साहेब आम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आम्ही सगळेजण या घटनेचा तीव्र शब्दात विरोध करतो आणि भारत सरकारला विनंती करतो की आमचे जे हिंदू बांधव त्या इथे आहे बांगलादेशमध्ये, त्यांच्या संरक्षणासाठी योग्य पावलं उचलावे. आम्ही सगळेजण ताकदीने त्यांच्यासोबत आहोत. सनातन हिंदू धर्म की.
भारत माता की, गो माता की.
आजच्या या महामोर्चाला डॉक्टर महेंद्र राऊत सर सुद्धा सहभागी झाले. सर, काय सांगू शकाल?
आज जे आपण बघतोय की बांगलादेशमध्ये हिंदू लोकांवर जो अत्याचार होत आहे तो चुकीचा आहे. कारण की कसं आहे, हिंदू लोकांनी बांगलादेशमध्ये जेव्हा एवढी महामारी चालली होती तेव्हा हिंदू लोकांनी त्यांना जेवण दिलं, राहण्यासाठी जागा दिली आणि इस्कॉनचं मंदिर जे आज त्यांनी तोडलेलं आहे त्या इस्कॉनच्या मंदिरमध्ये त्यांना जेवायला जेव्हा हिंदू लोकांनी स्वतः त्यांना आश्रय आणि जेवण दिलेलं आहे, आज अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशांवर मध्ये जे हिंदू लोकांवर अत्याचार होत आहे तो खूप चुकीचा आहे आणि हा संदेश आपल्या भारतातून संपूर्ण जगाला जाणं खूप आवश्यक आहे. त्यातल्या त्यात बांगलादेशमध्ये जे कलकत्तामध्ये जे डॉक्टरांवर हल्ला झालेला आहे, एका युवतीचा बलात्कार करून तिला मारण्यात आलेला आहे, त्यामध्ये पण बांगलादेशी लोकांचा हात असू शकतो. कारण की बंगालमध्ये पण बरेच बांगलादेशी लोक तिथे जाऊन बसलेले आहे. तर देवाला आपण पूर्ण देशाला असा संदेश द्यायचा आहे, जगाला असा संदेश द्यायचा आहे की हिंदू लोकांवर जो अत्याचार सहन केला जाणार नाही, तो कुठल्याही देशात असो की कुठेही असो.
आजच्या या रॅलीमध्ये ॲडव्होकेट आशिष वानखेडे सुद्धा आहे. सर, काय सांगू शकाल? आजच्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी झाला, मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव सहभागी झाला, काय सांगू शकाल?
यावरून हिंदू समाज जनजागृती झालेली आहे असं दिसून येते, परंतु जे बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये आज घडून राहिला आहे त्याचा विरोध करणं आवश्यक होतं. आता एवढाच विषय आहे की हिंदू म्हणजे नेमकं कोण, याचं बायफर्केशन करून जर बांगलादेशचं सांगितलं का कोणते हिंदू वारले मेले म्हणून दाखवते किंवा हिंदूवर अत्याचार दाखवता, पण तिथं जर आपण असं दाखवलं का या समाजाचे हिंदूमधील या समाजाचे जास्त होते या समाजाचे, तर खरी जनजागृती इथं होईल आणि प्रत्येक हिंदूमधील जे वेगळे वेगळे झालेले समाज आहे त्यांनी एकत्र येण्यास त्याकरता मदत होईल. पण आज होऊन असं राहिलं फक्त हिंदूवर अत्याचार झाले, पण काही हिंदू समाजातील काही जाती अजूनही शांत झोपलेल्या आहे. त्यांना असं वाटतं हिंदू म्हणजे फक्त मराठा समाज आणि ब्राह्मण म्हणजे हिंदू, परंतु तिथे मारल्या गेलेला हिंदूपैकी कोणी बौद्ध होता, कोणी शीख होता आणि असा एकत्रित हिंदू समाजावर तो हमला झालेला आहे. म्हणून भारतातील जे वेगळे वेगळे झालेले हिंदू आहे त्यांनी आज एकत्र यावं आणि याचा विचार करावा का हिंदू म्हणजे फक्त हिंदू नाही तर हिंदू भारतातील जो आदिवासी असो, बौद्ध असो, या सगळा हिंदूत येतो आणि हे बघूनच त्यांनी तिथं मारलेलं आहे. म्हणून आज आपण याचा विचार करून सर्व समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे.
आजच्या या निषेध मोर्चामध्ये सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित झाले, सर्व हिंदू समाज बांधव सहभागी झाले. आपल्यासोबत प्रणोद आहे, काय सांगू शकाल?
हा पक्षाचा निषेध नसून हा हिंदू जागृत करण्याचा आणि जागृत जो बांगलादेशमध्ये झालेला जो हिंदूवर अत्याचार आहे त्याच्या निषेधार्थ हे सर्व पक्षीय नसून हे फक्त हिंदू सकल धर्माची रॅली आहे. मी एक हिंदू म्हणून या रॅलीमध्ये सहभागी आहे.
आपल्यासोबत नितीन भाऊ शिंदकर आहे, काय सांगू शकाल?
बांगलादेशमध्ये हिंदूवर जो अनन्वित अत्याचार होत आहे त्याचा निषेध म्हणून आपण आज वरुड शहरातून हे एक रॅली काढतो आहे आणि मला असं वाटतं की या रॅलीच्या माध्यमातून हा आपला आवाज हा सेंटरपर्यंत पोहोचावा आणि याच्यावर लवकरात लवकर मोदी सरकारने तोडगा काढावा.
सकल हिंदू समाज बांधवांचा आज केदार चौक परिसरामध्ये मोर्चा जात आहे. आपल्यासोबत गोपाल भाऊ मालपे आहे. सर, काय सांगू शकाल?
आज जे बांगलादेशमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या माध्यमातून बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अतोनात अत्याचार होत आहे त्या अत्याचाराचा निषेध म्हणून वरुडवासियांनी सर्वसमावेशक असा हिंदू समाजाचा मोर्चा काढलेला आहे आणि त्याचा एकमुखी या ठिकाणी निषेध प्रत्येक हिंदू या वरुड तालुक्यातला करत आहे आणि त्याचा आम्ही भरपूर निषेध करून त्यांना बांगलादेशवासियातील हिंदूंना न्याय मिळावा अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा करतो.
सर्व हिंदू बांधवांना सांगू इच्छितो की सकल हिंदू समाज वरुड तालुकातर्फे निषेध मोर्चा आज काढण्यात आलेला आहे. याचा उद्देश असं, बांगलादेशमध्ये हिंदू व धार्मिक स्थळावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तसेच सर्व हिंदूंना संघटित करण्याकरता हा निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेला आहे. करिता आपण सर्व जागृत हिंदू बांधवांना या अत्याचाराविरुद्ध निषेध नोंदवण्यासाठी मोठ्या संख्येने आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे आहे.